आता हे जे आमचे मराठा बांधव काही भाजपचा वगैरे प्रचार करत असतील त्यांना फक्त एकच गोष्ट सांगतो. औरंगजेबाच्या काळामध्ये औरंगजेबाच्या वजिरानं औरंगजेबानं औरंगजेबाच्या वजिराला प्रश्न विचारला, या मराठ्यांच्या जाती किती आहेत? वजीर म्हणाला मला काय माहीत नाही, 100-200 तरी असतील, ते 18 पगड जातीचे लोक आहेत. औरंगजेब म्हणाला नाही, फक्त दोनच जाती, एक जे सर्वसामान्यांच्या बाजूनं राहून स्वतःच्या तलवारीच्या पात्यावर स्वतःचं मरण पेलून धरणारी शिवाजी संभाजीच्या मावळ्यांची जात, आणि दुसरी म्हणजे इवल्याशा वतनाच्या पायासाठी माझ्या पायावर लोटांगण घालणारी गद्दारांची जात. आणि आज सुद्धा ह्या दोन जाती आहेत. जे जरांगे पाटलांच्या सोबत आहे, जरांगे पाटील सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ती ह्या मावळ्यांची जात आहे, आणि जे जरांगे पाटलांच्या विरोधात आहे ही गद्दारांची जात आहे. आता आम्ही ठरवायचंय गद्दारांच्या जाती जायचंय का सूर्याजी मावळ्यांच्या जाती जायचंय, सूर्याजी पिसाळ व्हायचंय का शिवराय शंभूरायांचा मावळा व्हायचा.
कांदा गुजरातचा, त्याच्यावरची निर्यात बंदी उठवली, आमचा लाल कांदा रस्त्यावर सडतोय, त्या शेतकऱ्याचं काय? तिसरा प्रश्न आहे, आपल्याकडे महाराष्ट्रात साखर कारखानदारी जोरात आहे. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांना जाऊन विचारा किंवा सत्यता पडताळून पहा, या सरकारनं पाकिस्तानवरून 2 वेळेस साखर मागवलेली आहे, इथल्या शेतकऱ्यांनी मरायचं का?
ते सत्यपाल मलिक 370 ज्यावेळेस कायदा हटवला त्यावेळेस तिथले गव्हर्नर होते, राज्यपाल होते, त्यांनी असं सांगितलं की यावेळेस जर मोदी सरकार 400 पार गेला तर याच्यानंतर इलेक्शन होईल याची सुतरामसुद्धा शक्यता नाही. याचा अर्थ हा देश आता हुकुमशाहीच्या दिशेनं चालला आहे. म्हणून एक
या 10 वर्षातल्या हुकुमशाही सरकारच्या विरोधामध्ये देशातील सर्व जनता आज गेलेली आहे. आजचा लढा हा भारतीय जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचा होणार आहे.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण अहमदपूर तालुक्यात आहोत. तर सध्याला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना त्यांचेच सहकारी आमदार खासदार ही माजी आहेत का आजी आहेत हे सध्या कळत नाही आहे व इतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शृंगारे यांचं शृंगारपूर या नाव ठेवण्याची वेळ सध्या या सरकारवरती आलेली आहे. तेच जाणून घेण्यासाठी या सरकारवरचा रोष काय आहे, त्यांचे कामं कसे पटलेत की नाही हे जनतेला जाणून आपण विचारणार आहोत. काय सांगाल भैया, नेमकं या सरकार 10 वर्ष झालं बीजेपीचं सरकार आहे, या सरकारवरून आपलं मत काय?
या 10 वर्षातल्या हुकुमशाही सरकारच्या विरोधामध्ये देशातील सर्व जनता आज गेलेली आहे. आजचा लढा हा भारतीय जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचा होणार आहे. आणि महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांचे संघर्ष योद्धा ह्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनाच पाडा, ज्यांना पाडायचे त्यांना पाडा, अशा पद्धतीचे आदेश मराठ्यांना आलेले आहेत आणि आम्ही ते पाडून दाखवणारच. आणि तुम्ही जर म्हणाल मग कोणाला पाडायचं, तर जो आमच्या इथं सत्तेवर बसलाय त्याला आम्ही 100% पाडल्याशिवाय राहणार नाही, आम्ही खात्रीनं सांगू.
आता सध्या लोकसभेचं इलेक्शन सुरू आहे, विधानसभेचं थोड्या दिवसावरती येणारच आहे. जो आदेश जरांगे पाटलांनी आता दिलेला आहे तोच आदेश विधानसभेत आपण पाळणार का?
मराठा आणि कुणबी एकत्र आहेत, एकच आहेत, हे मागणी जर हे सरकार सत्ताधारी जर BJPचं सरकार जर मान्य करत नसेल आणि सगळे सोयरे हा कायदा लागू करत नसेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे पाटील सांगितल्याप्रमाणे 288ला 88 विधानसभा लढल्या जातील आणि त्या ठिकाणी मराठे विजयी होतील आणि मराठे देणारे होतील.
तर नक्कीच भैया, काय सांगाल सध्याची शेतकऱ्याची हालत व सध्या नवतरुण जे आहेत रोजगारापासून वंचित आहेत त्याबद्दल काय सांगाल?
ह्या सरकारने आश्वासन दिलं होतं 2014ला आणि मोदी साहेबांनी स्पष्ट सांगितलं की दरवर्षी आम्ही 2 कोटी नोकऱ्या देणार. 10 वर्ष झाले, 2 कोटी जर पकडले तर 20 कोटी नोकऱ्या गेल्या कुठं? आणि NECचा रिपोर्ट आहे सर की 83% ग्रॅज्युएट असलेले तरुण बेरोजगार आहेत. ह्या देशामध्ये सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या आहे असं म्हटलं जातं. मग सगळ्यात जास्त तरुणांची लोकसंख्या असलेला देश, त्याच्यामध्ये 83% तरुण बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, अशी परिस्थिती आहे. एवढंच नाही तर ह्या सरकारमधल्या ज्या अर्थमंत्री होत्या निर्मला सीतारामन यांचे पती परकला प्रभाकरन यांनी स्पष्ट सांगितले की जगातला सगळ्यात मोठा घोटाळा इलेक्ट्रॉल बॉन्डचा ह्या सरकारने केला आहे. ज्यांनी उभं आयुष्य या भाजपमध्ये घातलं ते सत्यपाल मलिक 370 ज्यावेळेस कायदा हटवला त्यावेळेस तिथले गव्हर्नर होते, राज्यपाल होते, त्यांनी असं सांगितलं की यावेळेस जर मोदी सरकार 400 पार गेला तर याच्यानंतर इलेक्शन होईल याची सुतरामसुद्धा शक्यता नाही. याचा अर्थ हा देश आता हुकुमशाहीच्या दिशेनं चालला आहे. म्हणून एक तरुण म्हणून आमची अशी जबाबदारी आहे की जर देशातली लोकशाही संपुष्टात येणार असेल, देशाच्या संविधानाला धोका निर्माण होणार असेल तर ह्या सरकारला पायउतार केल्याशिवाय तरुणांनी शांत बसू नये. आणि एक मराठा म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे की मनोजदादा जरांगे पाटलांनी जे सांगितलंय, सर्वसामान्यांचं नेतृत्व करतायत मनोजदादा जरांगे पाटील, आणि जर तो माणूस आमच्यासाठी लढणार असेल तर आम्ही त्या माणसाच्या शेवटपर्यंत खंबीरपणे पाठीशी उभे राहू आणि मनोजदादा जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही राहू.
काही मराठा समाजाचे जे पक्षाचे काम करतात कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते मराठा समाजाचे जे आहेत ते आज भारतीय जनता पार्टी, काँग्रेस असेल, इतर पक्ष असतील, पक्षाचं काम करतायत, जरांगे पाटलांच्या आदेशाला डावलतायत असं वाटतंय का?
आता हे जे आमचे मराठा बांधव काही भाजपचा वगैरे प्रचार करत असतील त्यांना फक्त एकच गोष्ट सांगतो, औरंगजेबाच्या काळामध्ये औरंगजेबाच्या वजिरानं औरंगजेबानं औरंगजेबाच्या वजिराला प्रश्न विचारला या मराठ्यांच्या जाती किती आहेत? वजीर म्हणाला मला काय माहीत नाही, 100-200 तरी असतील, ते 18 पगड जातीचे लोक आहेत. औरंगजेब म्हणाला नाही, फक्त 2च जाती, एक जे सर्वसामान्यांच्या बाजूने राहून स्वतःच्या तलवारीच्या पात्यावर स्वतःचं मरण पेलून धरणारी शिवाजी संभाजीच्या मावळ्यांची जात, आणि दुसरी म्हणजे इवल्याशा वतनाच्या पायासाठी माझ्या पायावर लोटांगण घालणारी गद्दारांची जात. आणि आज सुद्धा ह्या दोन जाती आहेत. जे जरांगे पाटलांच्या सोबत आहे, जरांगे पाटील सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ती ह्या मावळ्यांची जात आहे, आणि जे जरांगे पाटलांच्या विरोधात आहे ही गद्दारांची जात आहे. आता आम्ही ठरवायचंय गद्दारांच्या जाती जायचंय का सूर्याजी मावळ्यांच्या जाती जायचंय, सूर्याजी पिसाळ व्हायचंय का शिवराय शंभूरायांचा मावळा व्हायचंय.
काय सांगाल भैया, नेमकं आता सध्याला राजकारण जोमात आहे, अनेक सभा होत आहेत. या सभेवरून लातूरमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. त्या नरेंद्र मोदींच्या सभेनंतर जिल्ह्यामध्ये वातावरण बदललेलं आहे काय, जनता बीजेपीचा विचार करत आहे असं जनतेचं म्हणणं आहे. आपलं काय वाटतंय?
या लातूर जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदीची सभा झाली काय आणि कुठल्या पक्ष नेत्याची झाली काय, काही फरक पडणार नाही. सर्वसामान्य जनतेनं ठरवलेलं आहे की यावेळी भाजप सरकारला महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून हद्दपार करायचं आहे. या सरकारनं अनेक जाती धर्मामध्ये भांडणे लावली, समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं, खोटी आश्वासने देऊन जनतेला लुटलं, आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. यांनी कुठलेही काही आश्वासने दिले आणि कितीही कुण्याही कोण्याही नेत्याची जरी सभा ठेवली तर यावेळी आमचं मनोजदादा जरांगे यांच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलेलं आहे की भाजप सरकारला पाडायचं आहे.
आपल्याला काय वाटतं नेमकं आता भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य उमेदवार जर पडले, याच्या मागं नेमकं कोणत्या एका नेत्यामुळं भाजप सरकार हद्दपार होईल?
मनोजदादा जरांगे पाटील, सर्वसामान्य मराठ्यांचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळं भाजप सरकार हद्दपार होईल.
नेमकं बीजेपी सरकारमधला नेता विचारतो मी.
बीजेपीमधला नेता,
बीजेपी सरकारमधला एखादा नेता असं की ज्याच्या एका चुकीच्या धोरणामुळं आज बीजेपी सरकार हद्दपार होत आहे.
ज्याचं नाव खेड्यापाड्यामध्ये टरबूज ठेवलं आहे तो देवेंद्र फडणवीस, याच्यामुळं.
तर नक्कीच काही आणखी तरुण आहेत. मामा, काय सांगाल नेमकं आता सध्या जे राजकारण सुरू आहे त्या राजकारणाबाबत?
बघा, आपल्या माध्यमातून मला एक प्रश्न विचारायचा भाजप सरकारला किंवा देशातल्या पूर्ण जनतेला, आणि आपणही विचारावा की आपल्यापैकी किती लोकांनी 2000ची नोट बघितली गेल्या एक वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये 2000ची नोट किती लोकांनी बघितली? दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या बाबतीत की पांढरा कांदा गुजरातचा, त्याच्यावरची निर्यात बंदी उठवली, आमचा लाल कांदा रस्त्यावर सडतोय, त्या शेतकऱ्याचं काय? तिसरा प्रश्न आहे, आपल्याकडे महाराष्ट्रात साखर कारखानदारी जोरात आहे. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांना जाऊन विचारा किंवा सत्यता पडताळून पहा, या सरकारनं पाकिस्तानवरून 2 वेळेस साखर मागवलेली आहे, इथल्या शेतकऱ्यांनी मरायचं का?
हा आमचा मूलभूत प्रश्न आहे. दुसरं महत्त्वाचं शिक्षण, बेरोजगारी याच्यावरती ते बोलायला तयार नाहीत. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांचा की हिंदू मुस्लिम लावतात, बीफ गाय काटली जाते, बैलं काटली जातात, तर 250 करोड रुपयाचा इलेक्टोरल बॉन्ड हा बीफ जो जो सर्वात मोठी कंपनी आहे त्यांच्याकडनं BJPला फंडिंग मिळालेली आहे. हे आत्ता काल परवाच्या पेपरमध्ये सत्यता समोर आलेली आहे. आणि हा जो कंपनीचा मालक आहे तो स्वतः हिंदू आहे. फक्त लोकांमध्ये गैरसमज पसरवणे, दोही पसरवणे, आज मराठा आणि OBC असा वाद लावून देणे. मी तुम्हाला सांगतो, धनगर बांधवसुद्धा आमच्यासोबत आहेत, कारण धनगर आरक्षणाचं सुद्धा गाजर देवेंद्र फडणवीसांनी या धनगर समाजाला दिलेलं आहे. कारण आम्ही सातत्यानं समाजात फिरत असतो, मराठा समाज म्हणून फिरतो, तेव्हा बाकीचे समाजसुद्धा आम्हाला सपोर्ट करायला तयार आहेत. उरला विषय आमच्या मतदारसंघाचा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये 2 उमेदवार आहेत, त्यापैकी एक उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे टाकलेले आहे.
नक्कीच अहमदपूर तालुक्यात ही मराठा समाजाचेच नाही तर इतर समाजही मराठा समाजाच्या बाजूने आहे, या सरकारच्या विरोधात आहे, असं चित्र आपल्याला अहमदपूर तालुक्यामध्ये आजूबाजूच्या खेडेपाड्यात दिसून येत आहे. मी शरद पवार, Bedhadak आवाजसाठी लातूर.